तर हॅलो फ्रेंड्स, तर मी Swaraj Kumavat आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या आजच्या या न्यू व्हिडिओमध्ये. तर आजचा प्रोजेक्ट हा खूपच खास असणार आहे, कारण की आजचं लोकेशन असं आहे ना, ज्या ठिकाणावरून सर्व गोष्टी जवळ आहेत, म्हणजे मुंबई आग्रा हायवे जवळ आहे, पंचवटी जवळ आहे, हिरावाडी जवळ आहे, अशा बऱ्याचशा गोष्टी आपल्या या लोकेशनपासून जवळ आहे. कारण की आपण आलेलो आहोत विजयनगरमध्ये. हे लोकेशन आहे औरंगाबाद नाक्याजवळ. औरंगाबाद नाक्यापासून फक्त 800 मीटरच्या अंतरावर आपला आजचा प्रोजेक्ट असणार आहे. या ठिकाणी आपल्याकडे 1 bhk flat पण आहे, 2 bhk flat पण आहे. 2 bhk आपल्याला 955 स्क्वेअर फीटचा बघायला मिळतोय आणि 1 bhk जो की टेरेस फ्लॅट असणार आहे तो असणार आहे 905 स्क्वेअर फीट. साईज खूप मोठी आहे आणि याची प्राईस मी तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि ज्यांनी आत्तापर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब नाही केली, सबस्क्राईबच्या बटनावर क्लिक करा, बाजूचे बेल आयकॉन क्लिक करा, म्हणजे आपल्या आधी पुढची व्हिडिओ ही तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचेल. आणि ज्यांना आपल्या प्रॉपर्टीची मार्केटिंग करायची असेल त्यांनी या नंबरवर कॉन्टॅक्ट करा. सर्वात प्रथम म्हणजे लोकेशन हे आहे औरंगाबाद नाक्याजवळ विजयनगरमध्ये. या परिसरापासून हिरावाडी फक्त 1.5 किलोमीटर अंतरावर असणार आहे आणि पंचवटी फक्त 2 किलोमीटर अंतरावर असणार आहे आणि मुंबई आग्रा हायवेपासून फक्त 800 मीटरच्या अंतरावर आपला हा प्रोजेक्ट आहे, जो की आहे कुलस्वामिनी अपार्टमेंट. तर चला आतमध्ये देखील बघूया. या प्रोजेक्टचं वैशिष्ट्य म्हणजे याची पार्किंग. पार्किंग आपण बघू शकतो, चांगली मोठी स्पेशियस पार्किंग आपल्याला या ठिकाणी बघायला मिळते आणि त्यासोबत आपल्याला पूर्ण ऑलरेडी पार्किंग मिळणार आहे, जी की पूर्णपणे कवर्ड असणार आहे. प्रत्येक फ्लॅटसाठी कवर्ड ऑलरेडी पार्किंग आहे आणि त्यानंतर तुम्हाला एवढा मोठा स्पेस इथे बघायला मिळतोय, म्हणजे पार्किंगचा तुम्हाला या ठिकाणी काहीच इश्यू नाही आहे. असा आपला पार्किंगचा एरिया. इथून पुढे आल्यानंतर या ठिकाणी आहे आपली मेन एंट्रन्स लॉबी. या बाजूला आपली लिफ्ट आहे आणि लिफ्टच्या समोर आहे आपला जिना. या ठिकाणी आपल्याला दोघं साईडनी गेट बघायला मिळतात, म्हणजे पार्किंग पाठीमागे राहिली किंवा पुढे राहिली यायला जायला कुठलीच अडचण होणार नाही. असा ग्राउंड फ्लोअर. आता मेन आपण आपला फ्लॅट बघूया, चला. तर आपल्याला प्रत्येक मजल्यावर 2 फ्लॅट बघायला मिळतात आणि एक गोष्ट म्हणजे आपली जी लिफ्ट आहे ना, त्याचे सर्व जे बटन असणार आहेत ते सर्व सेन्सरमध्ये असणार आहेत, म्हणजे या ठिकाणी तुम्हाला तिथे टच करायची देखील गरज पडणार नाही आहे. बाकी या ठिकाणी आहे आपले 2 bhk flat. Size बघायला मिळते 955 स्क्वेअर फीट आणि वास्तूप्रमाणे पूर्व पश्चिम दिशेला आपल्याला फ्लॅट मिळणार आहे. आणि इथून आत आल्यानंतर हा तुमचा लिव्हिंग एरिया.
तर हा आहे आपला लिव्हिंग एरिया. खूपच चांगल्या साईजमध्ये चांगला स्पेशियस लिव्हिंग एरिया आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतोय. म्हणजे जवळपास तुम्हाला 13 फूट बाय 16 फुटाचा असा प्रशस्त लिव्हिंग एरिया या ठिकाणी प्रोव्हाइड केलेला आहे. आणि त्यासोबत आपल्याला एक मोठी विंडो या ठिकाणी बघायला मिळते, ज्यामुळे चांगला प्रकाश व्हेंटिलेशन आपल्या या पूर्ण लिव्हिंग एरियामध्ये राहतो. बाकी सर्व इलेक्ट्रिक फिटिंग जी आपल्याला आपल्या लिव्हिंग एरियामध्ये गरजेची आहे ही सर्व आपल्याला या ठिकाणी प्रोव्हाइड केलेली आहे. K9चे स्विच आणि त्यासोबत पॉलीकॅपची वायर आपल्याला प्रत्येक ठिकाणी बघायला मिळत आहे. त्यानंतर तुमच्या लिव्हिंग एरियाच्या समोरच्या बाजूला आहे आपला हा फर्स्ट बेडरूम. तर हा आहे आपला फर्स्ट बेडरूम. साईज चांगली मोठी, जवळपास 11 फूट बाय 12 फुटाचा तुमचा हा फर्स्ट बेडरूम आहे, ज्यामध्ये आपल्याला या ठिकाणी पण चांगला स्पेस बघायला मिळतो, ज्यामध्ये फर्निचर अतिशय उत्तम सेट होईल. आणि त्यासोबत आपल्याला या ठिकाणी देखील एक विंडो बघायला मिळते. आणि अजून एक वैशिष्ट्य म्हणजे आपल्याला या विंडोसोबतच इथे बाहेर सेफ्टी ग्रिलसुद्धा प्रोव्हाइड केलेले आहेत, म्हणजे तुम्हाला या ठिकाणी हा अधिकचा खर्च करायची गरज पडणार नाही. आपल्या दोघे बेडरूममध्ये या ठिकाणी आपल्याला डबल स्विच प्रोव्हाइड केलेले आहे. असा झाला आपला हा फर्स्ट बेडरूम. या फर्स्ट बेडरूमपासून पुढे आल्यानंतर या ठिकाणी आहे आपलं हे फर्स्ट वॉशरूम. तर हे आहे आपलं किचन. किचनच्या समोर आपल्याला बेसिन बघायला मिळते. बेसिनसाठी पण चांगली जागा या ठिकाणी प्रोव्हाइड केलेली आहे. आणि बाकी आपण जर किचन बघितलं तर 12 फूट बाय 13 फुटाचं प्रशस्त किचन आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतं. वास्तूप्रमाणे पूर्व दिशेला तुमचं किचन असणार आहे आणि तेही एल शेपमध्ये. आग्नेय दिशेला तुमची गॅस शेगडी असणार आहे. त्यासोबतच आपल्याला किचनमध्ये या ठिकाणी एक लॉफ्ट देखील प्रोव्हाइड केलेला आहे. किचनमध्ये सर्व इलेक्ट्रिक पॉईंट प्रोव्हाइड केलेले आहेत, म्हणजे तुमच्या मिक्सर ओव्हनसाठी, वॉटर प्युरिफायरसाठी आणि फ्रीजसाठी पण सेपरेट स्वतंत्र जागा आपल्याला या ठिकाणी बघायला मिळते. किचनमध्ये आपल्याला एक मोठी विंडो बघायला मिळते, तिला पण साईडनी सेफ्टी ग्रिल प्रोव्हाइड केलेले आहेत. मोठी विंडो असल्यामुळे किचनमध्ये आपण आत्ता देखील चांगला प्रकाश इथे बघू शकतो. असा झाला तुमचा हा किचनचा पार्ट. आता आपण एक बेडरूम देखील बघितला. आता आपण आपला सेकंड बेडरूम बघूया, जो की मास्टर बेडरूम आहे. तर हा आहे आपला सेकंड बेडरूम, मास्टर बेडरूम आहे. साईज बघायला मिळते 10 फूट बाय 16 फूट. या ठिकाणी आपल्याला डबल विंडो बघायला मिळत आहेत, ज्यामुळे क्रॉस व्हेंटिलेशन ह्या रूममध्ये अतिशय उत्तम राहील. आणि याचं वॉशरूम जे की आहे या दरवाजाच्या पाठीमागच्या साईडला. आणि त्यासोबत आपल्याला या बेडला या ठिकाणी अटॅच बाल्कनी देखील बघायला मिळते आणि बाल्कनीसाठी हा 2 वेचा फ्रेंच डोर इथे प्रोव्हाइड केलेला आहे. आपल्या या बाल्कनीमध्ये पण आपल्याला पूर्ण सेफ्टी बघायला मिळते, म्हणजे समोरच्या बाजूला या ठिकाणी देखील इथे सेफ्टी ग्रिल्स प्रोव्हाइड केलेले आहेत. त्यासोबत आपल्याला इथे वॉशिंग मशीनचा पॉईंट आणि एक नळ कनेक्शनसुद्धा देण्यात आलेला आहे.
तर असं झाला आपला आजचा हा 2bhk flat. आणि त्यासोबत आपल्याकडे 1bhk flat पण आहे, जो की टेरेस फ्लॅट आहे. साईज जवळपास सेम बघायला मिळते आणि मेन म्हणजे प्राईस. हा आपला 2bhk आहे 955 स्क्वेअर फीट, जो की तुम्हाला सर्व खरेदी खर्चासह 37 लाखांमध्ये मिळणार आहे. आणि जो टेरेस फ्लॅट आहे 1bhk 905 square feet, हा तुम्हाला सर्व खरेदी खर्चासह 35 लाखात मिळणार आहे. लोकेशन तर अतिशय उत्तम आहे, जे की आहे विजयनगरमध्ये. आपण या ठिकाणावरून मुंबई आग्रा हायवे देखील बघू शकतो. तर असा आला आपला हा 2bhk. आता आपण आपला 1bhk terrace flat देखील बघूया. चला तर या ठिकाणी आहे आपला हा 1bhk terrace flat. वास्तूप्रमाणे पूर्व पश्चिम दिशेलाच आहे आणि साईज मिळते तुम्हाला इथे जवळपास 905 स्क्वेअर फीटची. या लिव्हिंग एरियाला अटॅच इकडे बाल्कनी देखील बघायला मिळते. या ठिकाणी आपला ही पूर्ण कवर्ड बाल्कनी, साईडने आपला सेफ्टी ग्रिल्स प्रोव्हाइड केलेले आहेत. आणि मेन म्हणजे या ठिकाणावरून मिळणारा व्ह्यू, हा असा व्ह्यू तुम्हाला लाईफ टाईम बघायला मिळणार आहे. ह्यामध्ये समोरच्या बाजूला कधीच कन्स्ट्रक्शन होणार नाही आहे. या फ्लॅटचं वैशिष्ट्य म्हणजे या फ्लॅटसोबत मिळणारा टेरेस साईज खूपच मोठी बघायला मिळते. म्हणजे ह्या ठिकाणी एक छोटंसं फंक्शन देखील होऊ शकतं, एवढा मोठा टेरेस तुम्हाला हा या 1bhk सोबत बघायला मिळतोय. त्यानंतर इथून पुढे असणार आहे आपलं किचन. या ठिकाणी देखील आपला पूर्व दिशेलाच आपलं किचन बघायला मिळतंय आणि त्यासोबत आपल्याला या किचनला बाजूला मिळतोय आपला युटिलिटी एरिया. युटिलिटी एरिया पण आपल्याला पूर्ण कवर्ड इथे बघायला मिळणार आहे. वॉशिंग मशीनचा पॉईंट आणि त्यासोबत एक प्लंबिंग पॉईंटसुद्धा इथे प्रोव्हाइड करून दिलेला आहे. हे लोकेशन असं आहे ना, ज्याच्या बाजूला सगळे बंगलो आहेत आणि बंगलोच्या समोरच्या बाजूला आहे मुंबई आग्रा हायवे. म्हणजे या ठिकाणावरून मिळणारा व्ह्यू हा अतिशय सुंदर आहे. हा आपला 1bhk. यामध्ये आपल्याला अजून एक गोष्ट बघायला मिळते. या ठिकाणी आपल्याला वॉशरूम आणि टॉयलेट दोघंही सेपरेट प्रोव्हाइड केलेले आहे, ज्यामध्ये आपल्या वॉशरूममध्ये इथे आपला वेस्टर्न कमोड देखील प्रोव्हाइड केलेला आहे. या बाथरूममध्ये तुम्हाला वेस्टर्न कमोड मिळतोय आणि त्यासोबत तुम्हाला इथे हे इंडियन टॉयलेट देखील प्रोव्हाइड केलेलं आहे.
1 BHKमध्ये इंडियन आणि वेस्टर्न असे दोघंही टॉयलेट मिळणे हे खूपच रेअर आहेत, जे की आपल्याला या फ्लॅटमध्ये मिळणार आहे. बाकी या ठिकाणी आहे आपला हा एक बेडरूम. तर हा आहे आपला एक बेडरूम. साईज सर्वात मोठी, जवळपास तुम्हाला 11 फूट बाय 14 फुटाचा असा प्रशस्त बेडरूम या 1 BHKमध्ये बघायला मिळतो. त्यासोबत आपल्याला या ठिकाणी एक लॉक देखील प्रोव्हाइड केलेला आहे. तर असा संपूर्ण आपला आजचा प्रोजेक्ट होता, ज्यामध्ये आपल्याकडे 1 BHK आणि 2 BHK दोघे उपलब्ध आहेत. लोकेशन आहे आपला आजचं विजयनगर. अधिक माहिती हवी असेल तर खाली नंबर दिला, नंबरवर कॉन्टॅक्ट करा आणि या साईटवर व्हिजिट करा. तर असा होता आपला आजचा प्रोजेक्ट. तुम्हाला जर आवडला असेल नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.